सर्वात दुःखद घटना. आज अजित पवार यांचे विमान क्रॅकमध्ये निधन झाले. अजित पवार हे राष्ट्रवादीचे उत्कृष्ट नेते होते, तसेच शरद पवार हे चुलते होते. त्यामुळे ही दुःखद घटना ऐकून शरद पवार यांची पण तब्येत खालावली आहे. सुनेत्रा पवार, पार्थ पवार यांच्यावरचा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तसेच राष्ट्रवादी हा एक लोकप्रिय असलेला पक्ष होता, तो फक्त अजितदादांमुळेच होता. अजितदादांनी शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी ते कधी नेहमी तत्पर असायचे. त्यांना जे त्यांच्याकडे मदतीसाठी आले त्यांना त्यांनी कधीच रिकाम्या हाताने पाठवले नाही. देव जाणे यांच्या अपघातामागे कोणाचा हात होता. देवासारखा माणसाचा कोणी घात केला असावा. राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांची जागा कोणीही घेऊ शकत नाही, कारण त्यांनी खूप मेहनत करून खूप लोकांचे बोलणे ऐकून आपली जागा नेहमी राखून ठेवली होती. कधी आपल्या नावाला डाग लागू दिला नाही. काका पुतण्याच्या नात्यात इतके प्रेम होते की ते बरेच लोकांना देखवत नव्हते. ती आज भरपूर सभेला जाणार होते, त्यामुळे त्यांच्या विमानावर घात केला असावा. 67 वर्षात त्यांनी असे काही कमावले की जे लोक 100 वर्षाचे झाले तरी कमवू शकले नाही. अजित पवारांची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. अजितदादाचे संपूर्ण माहिती ऐकून घेऊया. त्यांचे संपूर्ण नाव अजित अनंतराव पवार होते. त्यांना सगळे टोपण नावानेच बोलायचे, ते म्हणजे आधी अजितदादा. त्यांची जन्मतारीख 2 जुलै 1959 रोजी झाले होते, म्हणजे त्यांचे वय 67 वर्ष झाले होते. त्यांचे मूळ गाव काटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. त्यांचा राजकीय पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी होता. त्यांच्या पत्नीचे नाव सुनेत्रा पवार होते. त्यांच्या मुलाचे नाव पार्थ पवार आणि जय पवार होते. हिंदू धर्म होता. त्यांची एकूण संपत्ती 75 कोटी 48 हजार होती. त्यांनी आधी निवडणुकीमध्ये घुसण्याअगोदर त्यांनी छत्रपती कारखाना भवानीनगरचे ते संचालक होते. ते 10वी नापास झाले होते, तरी त्यांनी खूप मोठं यश कमावलं होतं. त्यांनी हार मानली नाही. आपण नापास झालो म्हणजे सगळं काही सोडून द्यायचं असं नाही, आपण काहीतरी संघर्ष करून दाखवायचा आणि त्यामधून आपण यश मिळवून दाखवू. ते राष्ट्रवादीमध्ये एक वाघ म्हणून प्रचलित झाले होते, कारण ते असे वाघ होते ज्यामध्ये केलं ते ते वाघासारखी डरकाळी फोडूनच करायचे. बारामती अपघातग्रस्त विमानमध्ये अजित पवार बी होते आणि त्यांच्या आणखीन त्यांच्यासोबत 6 प्रवासी होते. सगळ्यांचा जागीच मृत्यू झाला. लेडीज दरम्यान अजित पवाराच्या विमानाचा घात कोणी केला असावा, त्यामागे कोणाचा हात असतील, ते बरेच नेत्यांना विरोध करत होते का त्याने त्याचा हात असू शकतो. विमानाला अपघात झाल्याची माहिती कळतंय. लँडिंग दरम्यान अजित पवारांच्या विमानाचा अपघात झालाय. विमानातील काही जण जखमी झाल्याची माहिती कळतंय. तर बारामतीमध्ये आज सभा आहेत. दिवसभर अजित पवारांच्या 4 सभा होणार आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी अजित पवार आज बारामतीमध्ये दिवसभरच कार होते. आणि आता असं कळतंय की बारामतीत अजित पवारांच्या विमानाला अपघात झालेला आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विमानाला लँडिंगच्या दरम्यान अपघात झाल्याची माहिती कळते. आत्ताशी सगळ्यात मोठी अपडेट समोर येतील अशीच पवार यांच्या विमानाचा अपघात झालेला आहे. सामाजिक जीवनातला आजचा हा काळा दिवस आहे. आज सकाळी जेव्हा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मुंबईतून बारामतीला घेऊन जाणारा विमानाचा अपघात झाल्याची बातमी कळली तेव्हा आम्ही सगळे प्रार्थना करत होतो. तर अजित पवारांचा संपूर्ण कुटुंबीय सुनेत्रा पवार, सुप्रिया पवार आणि सुप्रिया सुळे हे शरद पवारांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी असल्याचं कळतंय. एरिशिन कंपनीचं विमान असल्याचं कळतंय. आपण युगेंद्र पवार यांच्याविषयी बोलत होतो. युगेंद्र पवार आपल्या काकाच्या निधनाची बातमी कळताच अक्षरशः त्यांनाही अश्रू अनावर झालेले आहेत. ते फोनवर बोलतायत, मात्र ते रडतानाही दिसतायत. पवार कुटुंब पूर्णपणे संपूर्ण पवार कुटुंब सध्या दिल्लीमध्ये आहेत. हे अपघाताची माहिती कळाली तेव्हा ते सगळेजण दिल्लीमध्ये होते, एकत्रित होते अशी माहिती कळते. आता काही वेळातच ते बारामतीच्या दिशेने रवाना होणार आहेत. शरद पवार, सुप्रिया सुळे हे दिल्लीमध्ये आहेत. सुनेत्रा पवार हे दिल्लीमध्ये आहेत. खरं तर आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होती आणि त्यामुळेही तिघही दिल्लीमध्ये असतानाच अपघात झाल्याची माहिती त्यांना कळाली आणि त्यानंतर पवार कुटुंब आता बारामतीकडे रवाना होणार आहेत. युगेंद्र पवार हे तेच बारामतीमध्ये असल्याचं. या अपघातामध्ये कोणाचा हात असेल प्लीज कमेंट करून सांगा. आणि अशा कणखर नेतृत्व असणाऱ्या नेत्याचा घात कोणी केला असावा? मंत्री भावा तर अजित पवारसारखा नेहमी लोकांच्या मनावर राज्य करणारा नेता.